नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, कधी विचार केला आहे का की काही लोक इतके हुशार कसे होतात? संशोधन सांगतं की 50% बुद्धिमत्ता आपल्याला वंश परंपरेनं मिळते, पण उर्वरित 50% आपण आपल्या सवयींनी आणि वातावरणाने विकसित करतो. म्हणूनच एक प्रसिद्ध म्हण आहे, सवयी तयार करा आणि त्या सवयी तुमचं आयुष्य घडवतील. याचा अर्थ आपल्याला ज्या सवयी लागतात त्या आपल्या विचारांवर आणि निर्णयावर मोठा प्रभाव टाकतात. संशोधनात असंही आढळलं आहे की आपला मेंदू नेहमी नवीन गोष्टी शिकू शकतो आणि त्या आत्मसातही करू शकतो. हुशार लोक जन्मजात हुशार नसतात, ते त्यांच्या दैनंदिन जीवनातील काही खास सवयीमुळे अधिक बुद्धिमान बनतात. आज आपण जाणून घेणार आहोत अशा 11 सवयींबद्दल ज्या हुशार लोक नेहमी फॉलो करतात. तुम्ही या सवयी तुमच्या जीवनात आणून तुमचं आयुष्य अधिक यशस्वी आणि समृद्ध बनवू शकता. पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा एक सबस्क्राईब आम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येण्यास मदत करत असतो. मित्रांनो, पहिली सवय आहे जाणून घेण्याची तळमळ असणे. हुशार लोकांमध्ये नेहमीच जाणून घेण्याची तळमळ असते. त्यांना जगातील प्रत्येक गोष्टीविषयी अधिक माहिती मिळवण्यात रस असतो. हे लोक नवीन अनुभव, विचार आणि ज्ञान प्राप्त करण्यासाठी सतत प्रयत्नशील असतात. या तळमळीमुळे त्यांची विचारशक्ती अधिक तीव्र बनते. ते प्रश्न विचारून अधिक खोलात जाऊन त्या गोष्टीचं निरीक्षण करतात. उदाहरण सांगायचं झालं तर एखाद्या विज्ञानाच्या संकल्पनेबद्दल समजून घेण्यासाठी ते वरवरची माहिती न घेता त्याचा आधारभूत सिद्धांत जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. त्यांची ही वृत्ती त्यांना नवीन गोष्टी शिकण्यासाठी प्रेरणा देते आणि ते आपल्या ज्ञानाच्या मर्यादाही वाढवतात. त्यामुळे तुमच्यात देखील ही तळमळ वाढवा. नवीन गोष्टी शिकायला कधीही घाबरू नका. या तळमळीमुळे तुमचं जीवन अधिक रोमांचक आणि ज्ञानसमृद्ध बनेल. दुसरी सवय आहे नेहमी प्रश्न विचारतात. हुशार लोक प्रत्येक गोष्टीबद्दल प्रश्न विचारतात. ते कोणत्याही गोष्टीवर त्वरित विश्वास ठेवत नाहीत आणि त्यांना प्रत्येक गोष्टीचं कारण आणि प्रक्रिया समजून घेणं महत्त्वाचं वाटतं. ते विचारतात, हे असं का आहे किंवा याचा दुसरा पर्याय आहे का? त्यामुळे त्यांची विचारशक्ती तल्लख बनते. प्रश्न विचारणं हे त्यांच्या निर्णय क्षमतेला सुधारतं आणि त्यांना चांगले निर्णय घेण्यास मदत करतं. उदाहरण सांगायचं झालं तर एखादं नवीन तंत्रज्ञान कसं कार्य करतं हे समजून घेण्यासाठी ते त्याच्याशी संबंधित सर्व माहिती विचारतात, अधिक जाणून घेतात. त्यामुळे तुम्ही देखील प्रश्न विचारण्याची सवय लावा. प्रश्न विचारणं हे शिकण्याचा आणि विचारशक्ती सुधारण्याचा उत्तम मार्ग आहे. यामुळे तुमच्या ज्ञानात भर पडते आणि तुमची निर्णय क्षमताही वाढते. तिसरी सवय आहे अधिक हुशार लोकांकडून शिकतात. हुशार लोक नेहमीच त्यांच्यापेक्षा अधिक हुशार लोकांकडून शिकण्याचा प्रयत्न करतात. ते अशा लोकांच्या संगतीत राहणं पसंत करतात जे त्यांना नवीन विचार देऊ शकतात आणि ज्ञानाची वाढ करू शकतात. त्यांना माहीत असतं की योग्य संगतीमुळे व्यक्तिमत्वात सकारात्मक बदल घडतो. ते नेहमी शिकण्याच्या शोधात असतात आणि त्यासाठी ते जास्त वाचन, व्हिडिओ बघणं आणि पॉडकास्ट ऐकण्यास प्राधान्य देतात. उदाहरणाने सांगायचं झालं तर एक उद्योजक नेहमी उद्योगातील मोठ्या नेत्यांकडून शिकण्याचा प्रयत्न करतो, त्यांच्या अनुभवाचा अभ्यास करतो. तुमच्याही जीवनात हुशार लोकांची संगत ठेवून शिकण्याचा प्रयत्न करा. हे तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यास मदत करेल. चौथी सवय आहे, स्वतःला कधीच सगळ्यात हुशार समजत नाहीत. हुशार लोक कधीच स्वतःला हुशार समजत नाहीत. त्यांना माहीत असतं की नेहमी शिकायचं आणि मन खुलं ठेवायचं. त्यांनी नेहमीच आपली जागा सुधारण्याचा प्रयत्न केला आहे. हे लोक सतत सुधारणा करण्याचा आणि नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करतात. त्यांना अहंकार कधीच वाटत नाही आणि ते विनम्र राहून शिकण्याची तयारी ठेवतात. उदाहरणाने सांगायचं झालं तर एखादा वैज्ञानिक कधीही स्वतःला सर्वज्ञानी समजत नाही. तो नेहमी एका नवीन शोधाचा प्रयत्न करत असतो. विनम्र राहणं आणि नेहमी शिकण्याची तयारी ठेवणं हे यशाचं गमक आहे. पाचवी सवय आहे, स्वतःच्या चुका मान्य करतात. हुशार लोक त्यांच्या चुका मान्य करायला तयार असतात. त्यांना माहीत असतं की चुका मान्य करणं हे प्रगतीचं पहिलं पाऊल आहे. ते त्यांच्या चुकावर विचार करतात आणि त्यातून धडा घेतात, जेणेकरून पुढच्या वेळी ती चूक टाळता येईल. ते आपल्या चुका सुधारण्यासाठी प्रयत्न करतात, ज्यामुळे त्यांची बुद्धिमत्ता आणि अनुभव वाढतो. तुम्हीही तुमच्या जीवनात तुमच्या चुका मान्य करा आणि त्यापासून शिकण्याचा प्रयत्न करा. सहावी सवय आहे, दुसऱ्यांच्या चुकामधून शिकतात. हुशार लोक फक्त स्वतःच्या चुकामधून नाही तर दुसऱ्यांच्या चुकामधूनही शिकतात. ते सक्सेस स्टोरी, फेल्युअर स्टोरी वाचून त्यातून धडा घेतात. त्यांना माहीत असतं की दुसऱ्याच्या अनुभवामधून खूप काही शिकता येतं, ज्यामुळे त्यांची बुद्धिमत्ता आणि निर्णय क्षमता सुधारते. ते दुसऱ्यांच्या चुकांचा अभ्यास करून त्याचं पुनरावृत्ती करायला टाळतात. मित्रांनो, एक मोठा व्यावसायिक नेहमी दुसऱ्या कंपनीच्या अपयशाचा अभ्यास करतो आणि त्या चुका टाळण्याचा प्रयत्न करत असतो. दुसऱ्यांच्या अनुभवाचा आदर करा आणि त्यातून शिकण्याचा प्रयत्न करा. हे तुम्हाला अधिक यशस्वी बनवू शकतं. सातवी सवय आहे, वेळेची प्रचंड किंमत करा. हुशार लोक वेळेचं महत्त्व ओळखतात. ते त्यांच्या वेळेचा सदुपयोग कसा करावा हे चांगलं समजतात. ते फालतू गोष्टीमध्ये वेळ वाया घालवण्याऐवजी त्यांच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करतात. ते आपल्या कामावर पूर्ण फोकस ठेवतात आणि वेळेचं नियोजन शिस्तबद्ध पद्धतीने करतात. तुम्हीही वेळेचा योग्य वापर करून अधिक यशस्वी होऊ शकता. वेळेचं महत्त्व ओळखा आणि त्याचा उपयोग योग्य रीतीने करा. आठवी सवय आहे, सगळ्या गोष्टीवर एकाच वेळी लक्ष केंद्रित करत नाहीत. हुशार लोकांना माहीत असतं की एका वेळी सगळं काही करता येणार नाही. ते एका वेळी एकच काम करतात आणि त्यावर पूर्ण फोकस ठेवतात. यामुळे त्यांना त्यांच्या कार्यक्षमतेत सुधारणा करण्यास मदत होते. ते त्यांची ऊर्जा आणि वेळ एकाच कामावर केंद्रित करतात, ज्यामुळे त्यांचं लक्ष विचलित होत नाही. मित्रांनो, तुम्ही जर पाहिलं असेल तर उद्योजक एका वेळी अनेक प्रोजेक्टवरती काम करण्याऐवजी फक्त एका प्रोजेक्टवरती काम करतात आणि नंतर दुसरं काम सुरू करतात. असं केल्याने तुम्ही अधिक फोकस्ड आणि कार्यक्षम बनाल. नववी सवय आहे, फालतू गप्पामध्ये वेळ घालवत नाहीत. त्यांना माहीत असतं की अशा गोष्टींमध्ये वेळ वाया घालवण्यापेक्षा एकांतात विचार करणं आणि स्वचिंतन करणं जास्त महत्त्वाचं आहे. ते स्वतःच्या विचारांमध्ये मग्न राहतात आणि स्वतःच्या विकासावर लक्ष केंद्रित करतात. एखादा लेखक आपल्या लिखाणावर लक्ष केंद्रित करण्यासाठी एकांतात काम करतो. मित्रांनो, फालतू गप्पांपासून दूर राहून आपण पण आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करू शकतो.
दहावी सवय आहे फार कमी बोलतात. हुशार लोक फार कमी बोलतात आणि फक्त महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलतात. ते शांत राहून इतरांच्या विचारांवर लक्ष केंद्रित करतात. हे त्यांना इतरांच्या अनुभवामधून शिकण्यास मदत करतं. ते फालतू बोलण्यात वेळ घालवत नाही आणि आपली ऊर्जा जपतात. म्हणून कमी बोलून अधिक ऐका. ही तुमची विचारशक्ती आणि अनुभव वाढवण्यास मदत करेल. 11वी सवय आहे स्वतःवर कमालीचं नियंत्रण असते. हुशार लोकांचं स्वतःवर चांगलं नियंत्रण असतं. ते त्यांच्या निर्णयावर पूर्ण विश्वास ठेवतात आणि कोणाच्याही प्रभावाखाली येत नाहीत. त्यांना माहीत असतं की त्यांचा जीवनाचा कंट्रोल त्यांच्या हातात आहे. ते मानसिकदृष्ट्या खूप मजबूत असतात आणि कोणत्याही परिस्थितीत तणावाखाली येत नाहीत. म्हणून मित्रांनो, स्वतःवर नियंत्रण ठेवा आणि कोणत्याही परिस्थितीत निर्णय घेण्यास तयार राहा. हे तुम्हाला अधिक यशस्वी बनवेल. मित्रांनो, हुशार लोकांच्या 11 सवयी आपल्याला शिकवतात की यशस्वी होण्यासाठी आणि आपली बुद्धिमत्ता वाढवण्यासाठी सतत शिकण्याची तयारी ठेवणे, योग्य निर्णय घेणे आणि स्वतःच्या चुकांमधून शिकणे किती महत्त्वाचे आहे. या सवयी आत्मसात केल्याने आपण केवळ ज्ञानच मिळवत नाही, तर आपली विचारशक्ती आणि विश्लेषण करण्याची क्षमता देखील वाढते. हुशार लोक नेहमीच नवीन गोष्टी शिकण्यासाठी उत्सुक असतात. त्यांना माहिती असते की प्रत्येक नवा अनुभव, अपयश किंवा समस्या हा एक नवा धडा असतो, ज्यातून शिकून पुढे जाणं शक्य असतं. ते कधीही अपयशाला आपल्या यशाच्या आड येऊ देत नाहीत. उलट या अपयशातून शिकून पुढच्या वेळी अधिक चांगले निर्णय घेण्यासाठी सज्ज राहतात. त्यांच्या निर्णय प्रक्रिया तर्कशुद्ध आणि माहितीच्या आधारावर आधारित असतात, ज्यामुळे ते नेहमीच यशस्वी होतात. या हुशार लोकांच्या सवयीचा विचार करून आपणही आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकतो. त्याचे निरीक्षण, आत्मपरीक्षण आणि सतत स्वतःला आव्हान देणे हे त्यांच्या यशाचे प्रमुख घटक आहेत. आपल्यालाही यशस्वी व्हायचे असेल तर आपल्याला देखील सतत शिकण्याची आणि स्वतःला सुधारण्याची तयारी ठेवावी लागेल. नवीन कौशल्य आत्मसात करणे, नियमितपणे आत्मपरीक्षण करणे आणि चुकांमधून शिकणे हे आपल्याला यशाच्या मार्गावर नेणारे मार्गदर्शक आहेत. त्यामुळे या सवयी आत्मसात करून आपणही यशाच्या मार्गावर जाऊ शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.